नमस्कार, Zatpat Swadishtमध्ये मी भारती पुन्हा एकदा तुमचे मनापासून स्वागत करते. आता बाहेर कडक उन्हाळा सुरू झाला आहे आणि कडक उन्हाळ्यामध्ये आपल्याला काही ना काही थंडगार असं प्यावंसं वाटतं, जसं लिंबू सरबत, कोकम सरबत, आवळा सरबत, कैरीचे पन्हे, कलिंगडचं सरबत. तसंच आज मी तुम्हाला एक कलिंगडचं सरबत बनवून दाखवणार आहे आणि तेही थोडं आगळ्या वेगळ्या पद्धतीने, अगदी शरीराला थंडावा देणारं. आता त्यासाठी लागणारं साहित्य हे आहे रूहब्जा, कलिंगड, सब्जा, साखर आणि मी अर्धा लिटर दूध घेतलं आहे. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, हे जे अर्धा लिटर दूध आहे ते आपल्याला छान असं तापून घ्यायचं आहे, उकळी काढून घ्यायचं आहे. अर्धा लिटर दुधामध्ये अगदी 4-5 माणसांना छान असा एक सरबत तयार होतो. मी गॅस चालू करते. आता आपल्याला जसं आता मी अर्धा लिटर दूध घेतलं आहे, मग मी त्या अंदाजानेच आम्हाला जेवढं गोड हवं असेल तेवढी मी साखर घेणार आहे. तुम्हाला जर 1 लिटरचं घ्यायचं असेल किंवा त्यापेक्षाही जास्त घ्यायचं असेल तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर कमी जास्त करू शकता. आता आपल्याला याच्यामध्ये साखर टाकायची आहे आणि अगदी साखर विरघळेपर्यंत दुधाला छान असा कड आणायचा आपल्याला. बघा, आता आपल्या दुधाला छान उकळी आली आहे आणि आपली साखरसुद्धा छान यामध्ये विरघळली आहे. आता आपण दूध असंच थोडा थंड होईपर्यंत, आपल्याला पूर्णपणे गार होईपर्यंत ठेवायचं आहे आणि त्याच्यानंतरच आपल्याला हा सरबत बनवायचा आहे. तर आता मी हे गॅस बंद करते आणि आपल्याला दूध थंड होईपर्यंत वाट बघायची आहे. हे बघा, आता आपलं दूधही थंड एकदम छान गार झालं आहे. आता आपण याच्यामध्ये हे कलिंगड घालूया. उन्हाळ्याचा सीझन असल्यामुळे आपल्या बाजारामध्ये आपल्याला भरपूर असे कलिंगड मिळतात आणि म्हणूनच तुम्हाला मी आज हा कलिंगडाचा सरबत दाखवणार आहे. हे बघा, असे बारीक बारीक पीस करायचे, छान असे बारीक तुकडे, आणि बिया त्याच्यामध्ये अजिबात ठेवायचे नाहीत, कारण बिया जर आपण आतमध्ये ठेवल्या तर आपल्याला सरबत पिताना आपल्या दाताखाली कचकच लागेल. म्हणून आपण हे आता हे दुधात मिक्स करूया.
आम्ही सब्जा भिजत ठेवला होता आणि छान आपला सब्जा फुलून आला आहे. असे आपले 2 चमचे सब्जा आपल्याला या दुधामध्ये मिक्स करायचा आहे. सब्जासुद्धा आपल्या शरीराला अगदी थंडावा देतो आणि उन्हाळ्याच्या दिवसात सब्जा खाणं एकदम योग्य आहे, म्हणून नेहमी तुम्ही सब्जा उन्हाळ्याच्या दिवसात अवश्य खा. आता आपल्याला टाकायचं आहे रूहब्जा. आणि रूहब्जा आहे ते आपल्याला बरोबर अर्धा पेला याच्यात रूहब्जा टाकायचा आहे, म्हणजे अंदाजे 7-8 चमचे असं टाकायचं आहे. रूहब्जासुद्धा गोड असतो म्हणून आपण बेताचंच टाकायचं आहे. आणि ज्यावेळेला आपण दूध टाकतो, दुधात साखर टाकतो तापवताना, दूध तापवताना त्यावेळेलासुद्धा साखर आपल्याला थोडीशी कमीच टाकायची आहे, कारण काय रूहब्जामध्ये सुद्धा साखर असल्यामुळे जास्त गोड व्हायला नको. आणि जर आपलं गोड कमी झालं असेल तर आपल्याला नंतर वरून थोडीशी पिठी साखरही टाकता येते. हे बघा, छान कलर आला आता आपल्या सरबताला. आणि आता आपल्याला हे 1 तास पूर्णपणे फ्रीजमध्ये गार करत ठेवायचं आहे आणि थंडगार झाल्यानंतरच ते आपल्याला खायचं आहे. आणि असा हा आपला आगळा वेगळा सरबत, जीवाला शांत, जीवाला गार करणारा माझा सरबत हा खाण्यासाठी तयार आहे. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
स्टार्ट.
हे बघा, आता 1 तासासाठी आपण हे फ्रीजमध्ये थंड करायला ठेवलं होतं. आता हे छान एकदम थंडगार झालं आहे आणि आता हे खाण्यासाठी सुद्धा आपला तयार आहे. आता याला काही लोक म्हणजे हे तर बघायला गेलं तर रमजान आता चालू आहे, त्याला मोहब्बते सरबतसुद्धा म्हणतात. आणि आता हे मोहब्बते सरबत आपलं खाण्यासाठी तयार आहे. आता मी तुम्हाला ते सर्विंग बॉलमध्ये काढून दाखवते.